श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं रेसिपीज अँड मच मोर चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. तर आता रक्षाबंधन जवळ आलं आहे, म्हणजे बहिणींना गिफ्ट काय द्यायचं आणि भावांना कोणती rakhi घ्यायची, या अशा असंख्य प्रश्नांचा गदारोळ तुमच्या मनात नक्कीच माजला असणार आणि त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे हा व्हिडिओ. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे DMartचा व्हिडिओ आणि DMartमध्ये असंख्य प्रकारच्या अशा मस्त मस्त डिझाईनच्या राख्या आलेल्या आहेत. अगदी दहा रुपयापासून राख्या सुरू आहेत. तिथे तुम्ही बघू शकता पंधरा रुपयांची rakhi या आहे, तीस रुपयांची rakhi आणि त्यांचं कलेक्शन जबरदस्त आहे, डिझाईन जबरदस्त आहे आणि मस्त असं पॅकिंग पण खूप छान दिलेलं आहे. तर इथे बघा, ही दहा रुपयाची rakhi पण किती सुंदर वाटते. ही आहे ओमची rakhi. ओमचे छोटे छोटे असे त्याच्यावरती कॉईन्स आहेत, अशा मस्त राख्या आहेत. राख्यांचे पूर्ण सेट पण अवेलेबल होती. त्याची एम आर पी पासष्ट रुपये होते आणि ते आपल्याला त्यांनी साठ रुपयाला लावले होते. तर एका राखीची प्राईस जाते फक्त दहा रुपये. असे बरेचसे सेट अवेलेबल होते वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये आणि खूप छान छान प्रकारच्या राख्या होत्या. नंतर ना थोड्याशा नव्याण्णव रुपयेवाल्या पण राख्या होत्या थोड्याशा पुढे. तर नव्याण्णववाल्या ज्या राख्या होत्या त्या मस्त अशा ना डायमंडमध्ये होत्या, काही अशा पर्लमध्ये होत्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे छान डायमंड होते, छान कलरफुल मणी होते, मस्त असं कुंदनवर्क केलेलं होतं. तर जबरदस्त राख्यांचं कलेक्शन होतं. तुमच्या पण जवळ जर एखादं D-mart असेल तर तुम्ही तिथे जाऊन ना नक्की राख्या खरेदी करू शकता आणि तुम्हाला ह्या राख्या नक्की आवडतील याची मला खात्री आहे. तर हे झालं सगळं राख्यांचं कलेक्शन. आता आपण ह्याच्या पुढे बघणार आहोत आपण म्हणजे भाऊ बहिणींसाठी कोणते गिफ्टचे ऑप्शन्स देऊ शकतात ते. तर हे बघा, इथे काही ऑप्शन्स अवेलेबल आहेत, म्हणजे हेअर ॲसेसरीज आहेत. अगदी पस्तीस रुपयापासून सुरू होता. तर इथे बघू शकता हे हेअर रबर बँड आहेत ना, हे फक्त पस्तीस रुपयाचे आहेत आणि यांची क्वालिटी पण खूप छान दिलेली आहे, मस्त क्वालिटीचे होते. तर हे आहेत ते हेअर क्लिप आहेत, ते पण पस्तीस रुपयांचेच आहेत. त्याच्यानंतर हे रबर बँड आहेत ते एकोणसाठ रुपयाचे आहेत. नंतर हे लहान मुलींसाठी अवेलेबल असलेले ना पस्तीस एकोणचाळीस रुपयांचे हेअर बँड आहेत. त्यानंतर हा कोंब आहे, हा कोंब पण खूप छान होता. याची क्वालिटी आणि डिझाईन तर तुम्ही बघू शकता मस्तच होती आणि हा होता एकशे नव्याण्णव रुपयाला. जर तुमची बहीण लहान असेल ना तर तिच्यासाठी हा कोंबचा ऑप्शन गिफ्ट म्हणून खूप छान आहे. तर हे पुढे गेल्यानंतर काही हेअर क्लिप होते तर ते एकोणपन्नासला होते आणि क्वालिटी वाईज बोलाल तर खूप छान होते. त्याच्यात बरेचसे कलर्स आणि डिझाईन्सही अवेलेबल होते. नंतर हेअर बँडमध्ये पण खूप छान छान डिझाईन्स अवेलेबल होते. त्याच्याबरोबर दोन क्लिप पण होते, एकोणपन्नास रुपयाला होते. पुढे हे एकोणसत्तर रुपयाचा हे हेअर क्लिपचा एक कोम्बो होता, दहा क्लिप होते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आकाराचे. बघू शकता तुम्ही इथे कॅरट आहे, स्ट्रॉबेरी आहे, आईस्क्रीम आहे, कोकोमेलन वगैरे असे बरेचसे आणि याच्यामध्ये पण बरेचसे कलर्स आणि टाईप्स अवेलेबल होते.
इथे पुढे गेल्यानंतर ह्या माळा आहेत काही आणि त्याच्यावर ब्रेसलेट पण आहेत. तर ह्या होत्या एकोणसत्तर रुपये एकोणऐंशी रुपयाला. अजून बरेचसे ऑप्शन्स होते, जसं की हा लाकडाचा कंगवा आहे. त्याच्यानंतर मॅनिक्युअरचा एक सेट होता, तो सेट पण मला पर्सनली फार आवडला. तुम्ही हा पण सेट गिफ्टचा ऑप्शन म्हणून नक्कीच देऊ शकता बहिणींना. नंतर हे होते ते कोंब मोठ्यांच्यासाठी आहेत, हे नाईंटी नाईनला होते. थोडेसे हेअरबँड बघूया आपण आता. हेअरबँड आहेत हा तर एकोणचाळीस रुपयाचाच हेअरबँड आहे आणि खूप छान होता क्वालिटी वाईज. आणि हे थोडेसे परत क्लिप्सच्या व्हरायटी आहेत ज्या एकोणपन्नास रुपयामध्ये होत्या त्याच. थोडे डायमंडचे पण छान छान असे क्लिप्स होते, इथे बघू शकता तुम्ही. हे दोन क्लचर आहेत डायमंडचे, एकोणसत्तर रुपयाला आहेत. नंतर हे हेअरबँड आहेत एकोणपन्नास रुपयाला, छान आहेत. हा एक कोंब कंगवा होता एकोण एकशे एकोणीसचा होता. हे एकोणचाळीस रुपयाचे रबर आहेत, त्यांना डिस्को रबर बोलतात. हे चार क्लिप आहेत, मस्त असे कलरफुल आहेत, एकोणपन्नास रुपयामध्येच आहेत फक्त. हा मेकअपचा किट आहे, मेकअप करण्यासाठी वापरतात, एकोणनव्वदचा. हा ब्रश आहेत मेकअपचे, हे आहेत एकशे एकोणचाळीस रुपयांना. त्याच्यानंतर हे मोठे क्लिप आहेत मोठ्यांच्या केसांमध्ये लावण्यासाठी एकोणपन्नास रुपयाचे, छोट्यांसाठी आहेत थर्टी फाय. नंतर हा एक ऑप्शन आहे थर्टी नाईनचा. आणि हे आहेत हेअर बँड छोट्यांसाठी पस्तीस रुपयांचे. हे काही क्लिप्सचे प्रकार आहेत. आणि छोट्यांसाठी मला आवडलेला हा मस्त कोम्बो आहे, क्लिप आणि रबरचा एकोणपन्नास रुपयांचा. आणि हा कोंब तर तुम्हाला मी आधी पण दाखवला होता, फक्त नव्याण्णव रुपयाचा आहे, खूप छान आहे. आणि सगळ्यात आवडलेला ऑप्शन म्हणजे हा पोर्टेबल मिरर दोनशे एकोणतीस रुपयाचा आहे. असा तुम्ही कुठेही हा कॅरी करू शकता आणि कुठेही ठेवू शकता, तर हा पण मस्त ऑप्शन आहे. हे बेल्टमधलेच काही प्रकार होते. त्याच्यानंतर हा कोंबचा आहे ना सेट मला फार आवडला, खूप कलरफुल आणि मस्त होता. त्याच्यामध्ये कोंब पण पाच वगैरे होते आणि एकसो एकोणसाठ रुपयाचा होता तो. हे हेअरबँड आहेत ते एकोणचाळीस रुपयांचे होते. हे रबर हेअरबँड आहेत ते पण पस्तीस रुपयांचेच आहेत. त्याच्यानंतर अजून हे ना पुढे माळा होत्या छोट्या मुलींच्या, त्या नव्याण्णव रुपयाच्या होत्या, त्याच्यावर ब्रेसलेट पण आहे. ह्या एकोणऐंशीवाल्या माळा, अशा बऱ्याचशा बऱ्याचशा व्हरायटी अवेलेबल होत्या गिफ्टमध्ये देण्यासाठी. छान छान असे ब्रेसलेट्स पण होते मस्त असे, ते बघू शकता तुम्ही. माळा, ब्रेसलेट, कोंब, क्लिप असं खूप खूप खूप. आणि अजून पण काही ऑप्शन्स आहेत ते म्हणजे स्टेशनरीमध्ये. इथे मी फक्त कंपॉस आणि तुम्हाला पाऊचच दाखवते. इथे बघू शकता तुम्ही कंपॉसमध्ये पण खूप छान ऑप्शन्स अवेलेबल आहेत. फक्त फिफ्टी नाईनपासून आहेत, हे मस्त असे आहेत. नव्याण्णववाले आहेत, एकोणऐंशीवाले आहेत, एकोणसाठवाले आहेत, असे खूप व्हरायटी अवेलेबल आहेत कंपॉसमध्ये. आणि काही पाउचेस पण अवेलेबल होते. तर कंपॉस तुम्ही बघू शकता एकोणसाठ, नव्याण्णव, एकोणऐंशी अशा प्राईज आहेत त्यांच्या, पासष्ट रुपये. तर इथे बघू शकता. त्यानंतर इथे ना मला ट्रॅव्हल मेकअप बॅग आहे ना ती पण फार आवडली. तर ती एकशे नव्याण्णव रुपयाची होती आणि क्वालिटी वाईज बोलाल तर खूप छान होती. आणि त्याच्यामध्ये खूप सारे कलर्स पण अवेलेबल होते आणि मस्त होती, डिसेंट वाटत होती. आणि हे थोडे पाऊच होते, तर हे पाऊच पण एकशे एकोणीस, एकशे एकोणतीस असे होते आणि त्यांचे कलर्स मस्त होते, ग्लिटरवाले पण होते काही. तर ते पण तुम्ही गिफ्टमध्ये छान ऑप्शन्स ठेवू शकता.
त्याच्यानंतर आहे ना थोडेसे ना स्टेशनरीमध्ये अजून काही होते, पेन्सिल्स वगैरे हे ऑप्शन्स होते. त्याच्यानंतर इरेजर, शार्पनर हे पण होते आणि सगळे आहेत ना ते डिस्काउंटेड रेटमध्ये होते, जवळजवळ खूप चांगला डिस्काउंट होता. तर हे सगळे ऑप्शन्स आहेत ना तुम्ही तुमच्या बहिणींना नक्की देऊ शकता. ज्या ज्या ज्यांच्या छोट्या बहिणी आहेत, म्हणजे स्कूलमध्ये वगैरे जातात, त्यांच्यासाठी हे सगळे गिफ्टचे ऑप्शन आहेत ते फार फार छान आहेत. तर तुम्हाला हे ऑप्शन्स कसे वाटले मला कमेंट करून सांगा आणि याचा दुसरा व्हिडिओ नक्कीच अपलोड होणार आहे जो की मोठ्या बहिणींसाठी असेल. तर तुमच्या काही सजेशन असतील तर मला नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक. धन्यवाद.